धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर चौसाळाजवळ भीषण अपघातामध्ये एक जण मयत झाल्याप्रकरणी नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 29/6/2024 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक 24/7/2024 रोजी दुपारी 3 वाजून 24 मिनिटांनी नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक 25 जुलै रोजी दुपारी 3 वाजता माध्यमांना नेकनूर पोलिसांनी माहिती दिली आहे. नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर चौसाळा शिवारामध्ये फिर्यादी हे चहा पिण्यासाठी त्यांनी त्यांच्या टेम्पो रस्त्याच्या कडेला योग्य पद्धतीने पार्क करून चहा पिण्यासाठी पायी जात असताना यातील पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओ क्रमांक MH 42 8492 या चालकाने फिर्यादीचा मित्र यास समोरून जोराची धडक देऊन गंभीर जखमी करून त्याच्या मरणास कारणीभूत ठरला. तसेच अपघाताची माहिती न देता त्या ठिकाणावरून पळून गेला. यामध्ये रामधन भैरूराम चौधरी व 59 वर्ष, व्यवसाय गाडी चालक, राहणार नोडवानी, पच्चकोदिया, जयपूर, राज्य राजस्थान हा मयत झाला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी सुंदरराम रामनारायण यादव वय 48 वर्षे यांच्या फिर्यादीवरून पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओ क्रमांक MH 42 K 8492चा चालक याच्या विरोधामध्ये कलम 304 अ, 337, 338 भादवी सहकलम 134, 177 मोटार वाहन कायद्यानुसार नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस हवालदार डवडोळ हे करत आहेत.